डोळे मिटा. थोडा वेळ शांत बसा. श्वास हळू आत घ्या आणि श्वास हळू बाहेर सोडा. आज स्वामी समर्थ तुमच्या जवळ आहेत. तुम्हाला प्रेमाने पाहत आहेत. तुमच्या मनात चालणारी प्रत्येक गोष्ट त्यांना माहीत आहे. तुमच्या जीवनात जे काही चालू आहे, जी चिंता आहे, जी अस्वस्थता आहे, ती सगळी स्वामी समर्थ पाहत आहेत. कधी कधी असं वाटतं की आपण एकटेच आहेत, कोणीच समजून घेत नाही. पण या क्षणात सुद्धा स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी उभे आहेत. तुमचं दुःख, तुमचे अश्रू, तुमचा संघर्ष, काहीही त्यांच्या दृष्टीतून सुटलेलं नाही. आज स्वामी समर्थ सांगता आहेत, धीर सोडू नका. ही वेळ पण निघून जाईल. तुमची परीक्षा संपत येत आहे. तुम्ही खूप सहनशील आहात. तुम्ही खूप बलवान आहात. आणि रिमेंबर ठेवा, स्वामी समर्थ हे सगळं पाहत आहेत. जी गोष्ट अडकली आहे, जी प्रार्थना अजून पूर्ण झाली नाही, ती योग्य वेळेवर पूर्ण होणारच आहे. देव कधीच उशीर करत नाही. तो फक्त योग्य वेळ बघतो. आज स्वामी समर्थ तुमच्या डोक्यावर कृपेंचा हात ठेवत आहेत. तुमच्या मनात शांतता उतरत आहे. तुमच्या घरात स्थिरता येत आहे. जिथे भीती होती, तिथे आता विश्वास तयार होत आहे. जिथे अंधार होता, तिथे आता प्रकाश दिसू लागला आहे. तुम्हाला सगळं एकटेच करायची गरज नाही. स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहेत. प्रत्येक पावलावर, प्रत्येक श्वासात. आता थोडा वेळ फक्त शांत रहा. काही बोलू नका. काही विचार करू नका. फक्त या शांततेचा अनुभव घ्या. श्वास घ्या आणि सोडा. मन अजून शांत होत चालत आहे. आज काहीही मागू नका.
फक्त विश्वास ठेवा आणि स्वामी समर्थांवर भरोसा ठेवा. तुम्ही जिथे असताल, ज्या अवस्थेत असताल, स्वामी समर्थ तिथेच आहेत. तुमच्या जवळ, तुमच्या सोबत. आता हळूहळू डोळी उघडा. मन शांत ठेवा. हृदय हलकसं वाटून घ्या. स्वामी समर्थ आज पण तुमच्या सोबत आहेत, उद्या पण तुमच्या सोबत आहेत आणि नेहमी तुमच्या सोबत आहेत.
आता स्वामी समर्थ तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतात आहेत. तुम्ही जेव्हा खूप थकले असते, मनाने हारले असते, तेव्हाच तुमची प्रार्थना सगळ्यात जास्त शक्तिशाली असते. कारण या क्षणात तुमचा अहंकार नाही, तुमची शंका नाही, फक्त एक निर्मळ भाव असतो आणि तो भाव स्वामी समर्थांपर्यंत नक्कीच पोहोचतो. तुम्ही ज्या गोष्टींसाठी रडले आहात, ज्यासाठी रात्र जागले आहात, त्या सगळ्या त्यांना माहीत आहेत. एकही अश्रू व्यर्थ जात नाही, एकही प्रार्थना दूरवर जात नाही. आज स्वामी समर्थ तुमचा हात हळू धरत आहेत. तुम्हाला म्हणतात आहेत, मी आहे, भय नको करू. आता तुमचा मन हळूहळू मुक्त होत आहे. ज्या गोष्टींची पकड होती ती सुटत चालली आहे. तुम्ही जे सोडू शकत नव्हते ते आज स्वामी समर्थांकडे सोपवत आहात. भविष्य आता तुमच्या खूप जवळ आहे आणि ते भविष्य सुरक्षित आहे, कारण स्वामी समर्थ तुमचा मार्गदर्शन करत आहेत. आता तुमचा श्वास अधिक गहिरा होत आहे, हृदय अधिक स्थिर होत आहे. या क्षणात तुम्ही संपूर्ण सुरक्षित आहात. कुठलाच धोका नाही, कुठली घाबराट नाही, फक्त शांतता, फक्त विश्वास. आज स्वामी समर्थ तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. तुमचा मार्ग सोपा होत आहे, तुमचं जीवन संतुलित होत आहे. आता या शांततेमध्ये थोडा वेळ राहू द्या. शब्दांची गरज नाही, विचारांची गरज नाही, फक्त अनुभव घ्या की तुम्ही एकटे नाही आहात. स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहेत, तुमच्या श्वासात आहेत, तुमच्या हृदयात आहेत आणि हे सत्य कधीही बदलणार नाही. या आध्यात्मिक प्रवासात पुढे जाताना आपण हे नेहमी लक्षात ठेवूया की स्वामी समर्थ केवळ एक मूर्ती नाहीत, तर भक्तांच्या प्रत्येक श्वासात वसलेली चेतना आहेत. जेव्हा मन शांत होतं, विचार थांबतात, तेव्हा स्वामींचा संदेश हळूच आपल्या अंतःकरणात उतरतो. जीवनात परीक्षा येतात तेव्हा संयम शिकवणारे, अशक्त वाटतं तेव्हा बळ देणारे आणि उत्तर सापडत नाही तेव्हा श्रद्धा जागवणारे ते म्हणजे आपले स्वामी समर्थ.
कोणतीही प्रार्थना वाया जात नाही, कोणताही अश्रू निरर्थक नसतो, हे स्वामी समर्थ आपल्याला वेळोवेळी जाणवून देतात. मार्ग अस्पष्ट वाटला, दिशा हरवली असं वाटलं, तरीही स्वामींवर पूर्ण समर्पण केल्यास अंधारातून प्रकाशाकडे नेणारा हात आपल्याला नक्कीच मिळतो. आपली चिंता, भीती, दुःख, शंका स्वामींच्या चरणी अर्पण करूया. कारण जेव्हा भक्त पूर्ण विश्वासाने शरण जातो, तेव्हा स्वामी प्रत्येक गोष्टीची जबाबदारी स्वतः घेतात. शुद्ध मनाने, निस्वार्थ भक्तीने चालणाऱ्या भक्तासोबत स्वामी समर्थ सदैव असतात, रक्षण करणारे, मार्गदर्शन करणारे आणि अखंड कृपा करणारे. स्वामींचं नाव घेतल्याने मन शांत होवो, श्री स्वामी समर्थ हृदयात श्रद्धा वाढो आणि जीवनात आशेचा दीप सदैव प्रज्वलित राहो. स्वामी समर्थ नेहमी आपल्यासोबत, नेहमी मार्गदर्शक, नेहमी कृपादृष्टी ठेवणारे.